शिवसेना माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या वतीनं अंबाजोगाई शहर व परिसरातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आपणा सर्वांना सुख, समृद्ध समृद्धी आणि भरभराटी आपल्या आयुष्यामध्ये येणारी ठरो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तसेच आजपर्यंत उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या शहरामध्ये जो काही विकास झाला, तो पण विकास आगामी काळामध्ये अजून मोठ्या प्रमाणामध्ये या शहरामध्ये शहराचा विकास हो, त्या विकासासाठी आणि शहराचा आणि आणखी विकास करण्यासाठी आगामी नगर परिषद निवडणुकीमध्ये मी नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना पक्षाकडून इच्छुक उमेदवार आहे. आणि आपणा सर्वांना माहिती आहे की मागच्या काही काळापासून, मागच्या अ, अनेक वर्षापासून शिवसेना पक्षामध्ये मी कार्यरत असून अ, पत्रकारितेमध्येही बरेच वर्ष काम करतो. त्यामुळे या शहराची बरीचशी अ, ब- अ, माहिती अ, मला असल्यामुळे मी पक्षाकडे नगराध्यक्षासाठी उमेदवारी मागितली आहे. आमची या ठिकाणी बैठकही झाली नगर परिषदेच्या माध्यमाच्या अनुषंगानं, निवडणुकाच्या अनुषंगानं. अ, त्यामध्ये आम्ही प्रथम प्राधान्य युतीसाठी अ, द्यायचं असं आमचे सर्वांनी एकमताने ठरवले. परंतु युती जर नाही झाली तर या ठिकाणी मी पक्षाकडे माझ्या नगराध्यक्षाची उमेदवारी मागितली आहे. पक्षाने जर मला संधी दिली, पक्षाने जर आदेश दिला तर तो या ठिकाणी मी पूर्ण ताकदीनिशी अंबाजोगाई नगर परिषदेची नगराध्यक्ष निवडणूक मी या ठिकाणी लढणार आहे.